आजच्या स्वयंसिद्धा या कार्यक्रमात मी श्वेता माळी सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, 40शी नंतर महिलांमध्ये आरोग्यविषयक समस्या वाढण्याची खूप शक्यता असते. त्यामुळं या वयात आरोग्याची विशेष काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं. या काळात महिलांमध्ये मेनोपॉज सुरू होतो. यामध्ये हार्मोन्सच्या बदलामुळं उच्च रक्तदाब, हृदयरोग, नैराश्य आणि चिंता यांसारख्या समस्या वाढू लागतात. महिलांनी या वयात योग्य रीतीनं आहार आणि व्यायाम करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर 40शी नंतर महिलांनी आपलं आरोग्य कसं सांभाळावं आणि योग्य प्रकारे व्यायाम कोणते आणि कसे करावे, या आणि अशा प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपण आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अपूर्वा मुकुंद गायकवाड यांना. नमस्कार मॅडम, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अपूर्वा मुकुंद गायकवाड. मी एक कम्युनिटी फिजिओथेरपिस्ट आहे. इथे मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचं सगळ्यांचं धन्यवाद.
मॅडम, मुलाखतीच्या सुरुवातीला फिजिओथेरपी म्हणजे काय असतं नेमकं सांगा.
तर फिजिओथेरपी म्हणजे बेसिकली व्यायाम आणि मशीन्सचा वापर करून उपचार देणे. याच्यामध्ये गरम शेक, थंड शेक हा पण येतो. एक आपल्याकडे असं आहे की फिजिओथेरपी म्हणजे मसाज, तर तसं नसतं. फिजिओथेरपीमध्ये खूप प्रकारचे उपचार पद्धती आहेत आणि वेगवेगळ्या वयाच्या लोकांना ते फायदेशीर ठरतात. तर फिजिओथेरपीमध्ये आपण काय काय करतो? वेदना कमी करण्यासाठी उपचार देतो, ताकद वाढवण्यासाठी उपचार देतो, त्याच्यानंतर कार्यक्षमता पण वाढते. त्याच्यानंतर आता तर सर्जरी वगैरे खूप होतात आजकाल, तर सर्जरीनंतर आपल्याला वापस आधीसारखं आयुष्य जगण्यासाठी फिजिओथेरपी खूप महत्त्वाची ठरते.
आणि ते कशा प्रकारे?
जसं की आपण जेव्हा सर्जरी करतो तेव्हा आपली ताकद पहिल्यापेक्षा थोडीशी कमी होते किंवा ताकद सोबतच आपला जो काही कॉन्फिडन्स असतो, आपल्याला वाटतं की आपण आधीसारखं काम करू शकू का पहिल्यासारखं, तर त्याच्यासाठी फिजिओथेरपी महत्त्वाची ठरते.
अच्छा, फिजिओथेरपी कोणकोणत्या आजारांवरती घेतली जाते?
अनेक प्रकारच्या आजारांमध्ये फिजिओथेरपी उपयोगी ठरते, जसं की मस्क्युलर नर्वस सिस्टीम संबंधित समस्यामध्ये, हाडाचे विकार आपण बघतो, ऑस्टिओआर्थरायटिस, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे संधिवात, त्याच्यामध्ये पण फिजिओथेरपी उपचार महत्त्वाचे असतात. त्यानंतर खूप सारे न्यूरोलॉजिकल कंडिशन जसं की स्ट्रोक, जे आपण लकवा मारणं म्हणतो, त्याच्यामध्ये पण फिजिओथेरपी खूप जास्त महत्त्वाची आहे. पार्किन्सन्स डिसीज आहे, लहान मुलांमध्ये सेरेब्रल पाल्सी नावाचा एक आजार असतो, त्याच्यामध्ये फिजिओथेरपीने खूप लवकर आपण चांगले रिझल्ट देऊ शकतो. त्याच्यानंतर हृदय आणि श्वसनाचे विकार असतात, जसं की अस्थमा असेल, COPD असेल. हृदयाच्या शस्त्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला वापस आपल्या आयुष्यामध्ये वापस आधीसारखं वावरण्यासाठी पण फिजिओथेरपी इम्पॉर्टंट आहे.
त्याच्यानंतर महिलांमध्ये खूप सारे आजार असतात, त्याच्यामध्ये तर आहेच, पण गर्भधारणेच्या नंतर किंवा डिलिव्हरी नंतर पण फिजिओथेरपीने आपण चांगले रिझल्ट देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे एकंदर की लहान मुलांपासून ते वयोवृद्धपर्यंत आपण फिजिओथेरपी करू शकतो.
हो.
आणि कम्युनिटी फिजिओथेरपी म्हणजे काय असतं?
कम्युनिटी फिजिओथेरपी म्हणजे आपण सामाजिक स्तरावर फिजिओथेरपी ट्रीटमेंट देतो. जसं की घरी देऊ शकतो, ग्रामीण भागामध्ये कॅम्प्स ऑर्गनाईज करू शकतो, OPD बेसिसवर पण देतो. तर त्याचा मुख्य उद्देश काय आहे, तर सर्वसामान्य लोकांपर्यंत फिजिओथेरपी काय आहे किंवा फिजिओथेरपीमध्ये काय काय उपचार घेतले जातात हे पोहोचवणं. कम्युनिटी फिजिओथेरपीमध्ये उपचारासोबतच आपण पुनर्वसन, ज्याला रिहॅबिलिटेशन म्हणतात, त्याच्यावर जास्त फोकस करतो. त्यामध्ये वृद्धांचे उपचार, स्त्रियांवरचे उपचार हे प्रामुख्याने असतात.
मग याचे फायदे काय?
कम्युनिटी फिजिओथेरपी सगळ्यांनाच उपयोगी पडते. म्हणजे ग्रामीण भागामध्ये लोक कसं, त्यांना तेवढं अवेअरनेस नाही की फिजिओथेरपी काय आहे, आपण कुठल्या आजारासाठी फिजिओथेरपी उपचार घेऊ शकतो. तर आम्ही जेव्हा असं शिबिर वगैरे आयोजित करतो तेव्हा लोक येतात, मग त्यांना माहिती मिळते, मग ते एकमेकांना सांगतात आणि त्याच्यामुळे फिजिओथेरपीबद्दल त्यांचं ज्ञान वाढतं.
मी मुलाखतीच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की 40 नंतर स्त्रियांनी स्वतःचं आरोग्य जपलं पाहिजे, याविषयी काय सांगाल?
40 नंतर पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज असे दोन टप्पे असतात स्त्रियांच्या आयुष्यामध्ये. त्यामध्ये मेन असतं हॉर्मोनल चेंजेस. स्त्रियांमध्ये इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन हार्मोन्स कमी होतात. त्याच्यामुळे काय होतं, हाडांची झीज होते, त्याच्यानंतर अनियमित पाळी येते, चिडचिडेपणा होतो, शारीरिक बदल होतात, वजन वाढतो, थकवा येतो आणि हे सगळं अचानक होतं. त्याच्यामुळे स्त्रियांना समजत नाही की आपण याच्यावर काय केलं पाहिजे आणि तेवढं त्याबद्दल अवेअरनेस पण नाही आहे सध्या. तसंच मानसिक तणाव असतो, नैराश्य, स्मरणशक्ती कमी होणे हे बदल पण दिसून येतात. तर या सगळ्यासाठी व्यायाम खूप फायदेशीर ठरतो आणि असं म्हणतात, it's never too late to start. म्हणून तुम्ही आज जरी सुरुवात केलं तरी ते तेवढंच फायदेशीर ठरतं.
म्हणजे व्यायाम सुरू करण्याची एखादी वयोमर्यादा त्याला नाही?
नाही, व्यायाम तुम्ही कधीही सुरू करा तर तुम्हाला फायदाच देणार आहे. आणि व्यायामामुळे हाडे आणि स्नायू पण मजबूत होतात, हाडे मजबूत होतात, त्याच्यामुळे आपल्याला आरोग्य आपलं चांगलं राहतं, मानसिक आरोग्य पण सुधारतं, झोप येते व्यवस्थित, झोपेची जी गुणवत्ता आपण म्हणतो ती सुधारते.
व्यायाम केल्यानं याशिवाय काय आणखीन परिणाम होतात शरीरावर?
हो, व्यायाम केल्याने वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोन्स रिलीज होतात, त्याच्यामुळे आपली झोपेची गुणवत्ता सुधारते. त्याच्यामुळे आपण दिवसभर फ्रेश फील करतो, एक म्हणतात ना फ्रेश वाटतं किंवा माझी एनर्जी कमी वाटते, तर ते सगळं व्यायामाने आपण टाळू शकतो. व्यायामामुळे आपण दिवसभर जे काही काम करतो त्याच्यामध्ये म्हणजे ते चांगल्या प्रकारे आपण करू शकतो.
आणि सरासरी व्यायाम किती वेळ करावा?
सरासरी आपण रोज 15 ते 20 मिनिट कमीत कमी व्यायामाला दिले पाहिजे.
आणि आठवड्याचे आपले कमीत कमी 150 मिनिट तरी झाले पाहिजे. सर्व वयोगटातल्यांना हे एक आधार आहे व्यायामासाठी.
मॅडम, सध्याच्या काळामध्ये महिला या स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत आणि काही महिला गृहिणी आहेत, पण घरामध्ये पण छोटे मोठे उद्योग त्यांचे सुरू आहेत, तर काही महिला आपल्या नोकरी करतात. मग अशा सर्व महिलांनी व्यायामासाठी वेळ कसा काढावा?
बघायला गेलं तर वर्किंग विमन असू द्या किंवा गृहिणी असू द्या, दोघींसाठी व्यायाम तितकाच महत्त्वाचा आहे.
हो.
कारण दोघींना पण जबाबदाऱ्या तेवढ्याच आहेत. जरी कामाचं स्वरूप बदललं तरी काम तर आहेच.
बरोबर. आहेच.
तर वर्किंग वुमनचं काय असतात समस्या, एकतर जबाबदाऱ्या खूप असतात, वेळेचा अभाव असतो.
हो.
वेळेचा अभाव म्हणण्यापेक्षा स्वतःसाठी ते वेळ नाहीच काढू शकत. थकवा येतो, काही जणींना खूप प्रवास करावा लागतो. तर त्या साधे सोपे व्यायाम काय करू शकतात, दिवसातले 10 ते 15 मिनिट व्यायाम करायचा, म्हणजे 10 ते 15 मिनिटचा स्लॉट काढून ठेवायचा स्वतःसाठी. असं 2 ते 3 वेळा करू शकता. मग तुम्ही ऑफिसमध्ये बसल्या बसल्या थोडी स्ट्रेचिंग करा, हातापायाचे व्यायाम करा, कमरेचे व्यायाम करा. त्याच्यामुळे काय होईल, थोडं का असेना आपली सुरुवात होईल व्यायामाची. सकाळी लवकर उठून 15 ते 20 मिनिट द्या स्वतःला, एक लाईट योगा करा, स्ट्रेचिंग करा, ॲक्टिव्ह राहा. ओव्हरऑल आपलं काय आहे की ॲक्टिव्ह राहायचं आहे. आणि जे गृहिणी आहेत त्यांच्या काय समस्या असतात की घरकामाची जबाबदारी एवढी असते की स्वतःकडे लक्ष नाही देत किंवा स्वतःला तेवढं प्राधान्यच देत नाहीत. जे कौटुंबिक गरजा असतात त्याला जास्त प्राधान्य देतात.
बरोबर.
तर त्याच्यावर काय आपण करू शकतो, तर जे आपण रोज झाडून काढतो, फरशी पुसतो, तर तेव्हा तुम्ही करेक्ट पोश्चर यूज करा. तुम्ही TV बघत बसलाय तर थोडेसे हातापायाचे व्यायाम करा, कमरेचे व्यायाम करा, हालचाल करा. खूप जणींचं असं पण असतं की मला एकटं नाहीच होत आहे, मला कुणीतरी सोबत पाहिजे.
बरोबर. हो हो.
तर तुम्ही काय करू शकता, एखादा योगा क्लास लावून टाका किंवा डान्स क्लास लावा. जास्तीत जास्त दिवसातला तुमचा अर्धा तास जाईल, पण तुमचा व्यायाम होईल. आजकाल ऑनलाईन क्लासेस पण अवेलेबल असतात.
बरोबर. मॅडम, मेनोपॉज म्हणजे नक्की काय असतं?
मेनोपॉज म्हणजे स्त्रियांच्या जीवनाचा असा एक टप्पा आहे जेव्हा पाळी पूर्णतः बंद होते, म्हणजेच 12 महिने तरी पाळी येत नाही.
हो.
तर हा टप्पा साधारणतः 45 ते 55 वर्षाच्या दरम्यान असतो. पण काही स्त्रियांमध्ये मेनोपॉज लवकरही येऊ शकतो, त्याचे विविध कारणं असू शकतात.
अच्छा. आणि मेनोपॉजमध्ये व्यायाम केल्यानं काही बदल होऊ शकतात का?
हो, नक्कीच. कारण आपण आत्ताच बघितलं मेनोपॉजमुळे काय काय बदल होतात, जसं की चिडचिडेपणा, पाळी अनियमित होणे, नैराश्य येणे. तर याच्यावर व्यायामाचे खूप सारे फायदे आहेत. जसं की हाडाची जी झीज होते मेनोपॉज नंतर सुरू होते हाडाची झीज व्हायला, ती झीज होणं कमी होतं, हाडं मजबूत होतात. एक प्रकारचे हॉर्मोन रिलीज होते एक्सरसाइज नंतर, त्याच्यामुळे मानसिक आनंद मिळतो.
अच्छा.
त्याच्यानंतर आपण जे म्हणतो बीपीचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉल वाढले, ते पण नियंत्रणात राहतं. व्यायाम नियमित असेल तर निश्चित फायदे होतात.
40शी नंतर आहाराविषयी काय सांगाल?
चाळीशी नंतर आहार खूप महत्त्वाचा ठरतो. आहारामध्ये मुख्य आहे संतुलित आहार पाहिजे. ताजे पदार्थ खा तुम्ही कधीही, ते उपयोगाचेच आहेत. चाळीशी नंतर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कडे विशेष लक्ष देणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण त्याचा परिणाम हाडांवर होतो.
आणि असं असू शकतं का की लहानपणापासून आपण जो आहार घेतलेला आहे त्याचा परिणाम आपल्याला चाळीशी नंतर दिसून येतो?
हो, दिसून येतो, कारण आपली जीवनशैली कशी आहे त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतोच. कारण खूप जंक फूड खाल्लं तर त्याचाही परिणाम दिसून येईल. जर आपण संतुलित आहार घेतला तर त्याचा शरीरावर चांगलाच परिणाम दिसून येईल. चाळीशी नंतर आपलं जे हाडांचं आरोग्य आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. हाडाचं आरोग्य जेवढं चांगलं राहील तेवढं आपले कामं पण आपण व्यवस्थित करू शकतो. हाडांच्या आरोग्यासोबतच स्नायूचं आरोग्य पण खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य म्हणजे काय स्नायूचं, तर स्नायूची ताकद. स्नायूची ताकद आधी जशी होती तशी आपण मेंटेन करणं खूप जास्त महत्त्वाचं ठरतं.
त्यासाठी काय करावं लागेल?
वापस मी तेच म्हणेल की तुम्ही व्यायाम करा, व्यायामासोबतच चांगला आहार घ्या. कारण फक्त व्यायाम करणे आणि आहाराकडे दुर्लक्ष करणे याच्याने पण फायदा नाही होणार, किंवा फक्त आपण एक आहार घेतोय पण शरीराची हालचालच नाहीये तरीही जो आपल्याला फायदा हवा आहे तसा नाही मिळणार.
सध्याच्या काळात बऱ्याच महिला अशा दिसून येतात की त्या डाएटवरती आहेत, तर ते कशा प्रकारे योग्य आहे?
डाएट करताना एक सगळ्यात मुख्य म्हणजे काळजी घ्यायला हवी ते आपल्या शरीराला जे लागू होतं तसं डाएट करायचं. म्हणजे आजकाल कसं असतं, आपण इंटरनेटवर एखादा ट्रेंड बघतो की असं डाएट चालू आहे आणि मग मी पण तोच डाएट करेन, मग मला तसे का नाही परिणाम मिळत आहेत, तर हे चुकीचं आहे. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी असते, तर त्यानुसार आपण आहार घेतला पाहिजे. कार्बोहायड्रेट्स असू दे, proteins, fats, vitamins, minerals, fibre सगळं योग्य प्रमाणात आहारामध्ये घ्यायला पाहिजे. योग्य आहार आणि योग्य व्यायाम याच्यामुळेच आपलं आरोग्य चांगलं राहतं.
मुलाखतीच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की बऱ्याचशा महिला या गृहिणी आहेत आणि बऱ्याचशा या घराच्या बाहेर जाऊन नोकरी करतात. मग गृहिणी ज्या आहेत त्यांनी स्वतःचा व्यायाम किंवा आरोग्याची काळजी कशी घ्यावी?
गृहिणींचं एक आहे की दिवसभर खूप सारे कामं असतात, पण ते काही जणींना काम करण्याची योग्य पद्धत नसते माहिती. म्हणजे आपण खूप जास्त वाकतो, मग सारखं सारखं वाकण्यामुळे आपल्याला कमरेचे त्रास होऊ शकतात, किंवा आपण सारखंच एक प्रकारचे काम करतो, बसलो की खूप तास बसूनच राहतो, तर हे योग्य नाहीये. तुम्ही मध्ये मध्ये ब्रेक घ्या, हालचाल करा, व्यायाम करा. आपल्याला असं वाटतं की घरातले कामं केले म्हणजेच व्यायाम केला, पण असं नाही. व्यायाम एक वेगळी गोष्ट आहे, घरचे काम वेगळी गोष्ट आहे. व्यायाम करताना तुमचे खूप सारे स्नायू उपयोगात येतात, त्याच्यामुळे स्नायूची ताकद वाढते. पण आपण घरकाम करताना एक ते एक पोश्चर आपण मेंटेन ठेवतो, त्याच्यामुळे सगळे मसल्स आपले यूजमध्ये येतच नाहीत.
त्याच्यामुळे व्यायाम करणं खूप महत्त्वाचं ठरतं.
महिलांच्या 40शीनंतर कोणते व्यायाम केल्यानंतर उतार वयात फायदा होतो त्याचा?
40शी नंतर व्यायाम खूप सारे टाईपचे आपल्याला करावे लागतात. पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ताकद वाढवण्याचे व्यायाम, म्हणजे आपले सगळे स्नायूचे व्यायाम करावे लागतात. त्याच्यासोबत स्ट्रेचिंग पण करावी लागते. तुम्ही योगाही करू शकता. म्हणजे काही जणांना असं वाटतं की मला योगा चांगला जमतो किंवा मला योगा चांगला करता येतो, तर तुम्ही योगा करू शकता. काही जणांना वाटतं की नाही, मी थोड्या वेळा दिवसातले 10 ते 15 मिनिट चालल्याने पण मला चांगलं वाटत आहे, तर तुम्ही ते करू शकता. व्यायाम कोणता करायचा असं त्याचं काही मोजमाप नाही आहे. तुम्ही करू शकता व्यायाम, पण तुमच्या शरीराला काय सूट होतं त्याच्यावर तुम्ही व्यायाम केला पाहिजे.
कोणते व्यायाम करावे कोणते नाही हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करायला पाहिजे.
व्यायामाचं बघायला गेलं तर प्रत्येकाचं वेगळं असतं. आता कुणाला कसं असतं, कमरेचा त्रास असतो, कुणाला खांद्याचा त्रास असतो, कुणाचं फक्त बसून काम असतं, तर प्रत्येकानुसार व्यायाम वेगवेगळे येतात. मग तुम्हाला कोणते व्यायाम, तुम्ही कोणते व्यायाम केले पाहिजेत, कोणते व्यायाम तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील हे तुम्ही फिजिओथेरपिस्टच्याच सल्ल्याने घेतले पाहिजे.
40शीनंतर दररोज व्यायाम केल्यानंतर काय फायदा होतो?
व्यायाम म्हणजे खरं बघायला गेलं तर एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही जेवढ्या लवकर चालू करचाल तुम्हाला तेवढे फायदे दिसतील. आणि उतार वयात तर लवकर, आत्ता जर तुम्ही व्यायाम चालू केला, 40शीत चालू केला किंवा त्याच्या आधी चालू केला तर उतार वयात त्याचे खूप फायदे आहेत. नियमित व्यायामामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे काय, तर हाडे ठिसूळ होणे. त्याच्यानंतर स्नायूची ताकद टिकून राहते, त्याच्यामुळे पडण्याचा धोका पण कमी होतो आणि स्वतःचे कामं स्वतः करण्याची क्षमता टिकून राहते. आपल्याला काय पाहिजे की आपले सगळे कामं आपण स्वतः केले पाहिजे, कुणाची मदत नाही लागली पाहिजे. त्यालाच फंक्शनल इंडिपेंडन्स म्हणतो आम्ही. तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यासोबत व्यायामाने हृदयविकाराचा धोका पण कमी होतो. त्याच्यानंतर वजन नियंत्रणात राहतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं, चालताना दम नाही लागत, स्मरणशक्ती आणि मानसिक स्वास्थ्य पण सुधारतं, मेंदूचा रक्तप्रवाह पण सुरळीत राहतो, आत्मविश्वास टिकून राहतो. आणि ओव्हरऑल काय तर ॲक्टिव्ह राहिल्यामुळे उतार वयामध्ये मेंदूचे आणि हृदयविकार होण्याचे चान्सेस पण कमी होतात.
आणि यामध्ये फिजिओथेरपिस्टचा काय रोल असतो मग?
फिजिओथेरपिस्टच्याच सल्ल्याने तुम्हाला जे आवश्यक आहेत ते व्यायाम तुम्ही घेऊ शकता, करू शकता. मुख्य म्हणजे कसं असतं, व्यायाम तुम्ही व्यवस्थित शिकू शकता. आता कसं होतं, आपण इंटरनेटवर बघतो की या या प्रकारचे व्यायाम केले पाहिजे, पण ते सगळ्यांनीच केले पाहिजे का, सगळ्यांसाठीच ते योग्य आहेत का? कारण काही व्यायाम आहेत ते एकदम विशीतल्यांसाठी आहेत. ते जर 60 वर्षाचा एखादा माणूस किंवा स्त्री करेल तर ते त्यांच्यासाठी तेवढं फायदेशीर नाही ठरणार. त्यासाठी योग्य व्यायाम करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि इथेच फिजिओथेरपिस्टचा रोल येतो.
मॅडम, मुलाखतीच्या शेवटी आपला कार्यक्रम ऐकणाऱ्या आपल्या सर्व मैत्रिणींसाठी एक ॲज अ फिजिओथेरपिस्ट म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
मी एवढंच म्हणेल की ॲक्टिव्ह राहा, स्वतःवर लक्ष द्या, चांगला आहार घ्या, जंक फूड जेवढं जास्त होईल तेवढं टाळा. काही जणांना शक्य नसतं, आपण बाहेर राहतो, बाहेरचं खातो, पण त्यात पण हेल्दी ऑप्शन चूज करा, योग्य व्यायाम करा, दिवसातले कमीत कमी 15 ते 20 मिनिट व्यायामावर लक्ष द्या. त्याच्यानेच तुमचं शरीर चांगलं राहणार आहे. शरीर आणि मन चांगलं राहिलं तरच उतार वयातही तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकता.
खूप छान असा संदेश आपण सांगितलेला आहे आणि मला वाटतं आपला कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व महिला तुम्ही सांगितलेल्या संदेशाचं पालन करतील. तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, 40 नंतर आपलं आरोग्य आणि योग्य व्यायाम कसा करावा याविषयी माहिती सांगितलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.